नमस्कार सी ई टी विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल आल्याप्रमाणे की सी ई टीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी भरपूर दिवसाचं वेट करत आहे. वेट म्हणजे ते वाट पाहत आहेत कशाची, तर रिझल्टची. रिझल्टची वाट पाहत आहे, रिझल्ट कधी लागणार आहे. भरपूर जण मला कमेंट करतायत आणि मी काल एक व्हिडिओ सोडला, त्याला टेन के प्लस व्ह्यूज गेला, त्याबद्दल धन्यवाद. आणि त्याच्यात मी रिझल्ट डेट सांगितलेली आहे, पण स्कोअर कार्ड कधी येणार याची डेट मी सांगितलेली नाही. पण ह्या टर्म ह्या व्हिडिओचं जे थंबनेल आहे त्याच्यामध्ये रिझल्ट डेट ची असं मी थंबनेल टाकलेलं आहे, पण याच्यामध्ये मी score card कधी येणार आहे हे आधी सांगणार आहे, कारण की score card आल्याशिवाय तुमचा रिझल्ट लागू शकत नाही. ठीक आहे, score card आल्याशिवाय रिझल्ट लागू शकत नाही आणि रिझल्ट लागल्याशिवाय तुमचे कॅप वन टू थ्री असे चालू होत नाही. कॅप वन टू थ्री संपूर्ण कॅप राऊंडची माहिती, कॉलेजची लिस्ट वगैरे सगळं कट ऑफ वगैरे फ्रीमध्ये या चॅनलवरती मी सांगत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तुमच्या मित्रांना हा चॅनल शेअर करायचा आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याचबरोबर टेलिग्रामची लिंक आहे आणि इंस्टाग्रामची देखील आहे. फॉलो करून घ्या इंस्टाला आणि टेलिग्रामला देखील जॉईन करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच नवनवीन अपडेट या फ्रीमध्ये भेटत राहतील. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अजूनही केलं नसेल तर जा लवकर जा सबस्क्राईब करा. तर पहा स्कोअर कार्ड, आता पहा स्कोअर कार्ड कधी येतं. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वेब ऑफिशियल वेबसाईटमध्ये जर आला तुम्ही आणि नोटीसमध्ये जर खाली गेलात तर या ठिकाणी असं पद्धतीने एक डॅशबोर्ड येतो जो की आहे स्कोअर कार्ड आर लाईव्ह. ठीक आहे, स्कोअर कार्ड आर लाईव्ह. ठीक आहे, कोणाकोणाचं स्कोअर कार्ड आहे तर ते नर्सिंगवाल्यांचं निघलेलं आहे, एम सी एचं निघलेलं आहे, डी पी एनचं निघलेलं आहे किंवा पी एच एनचं निघलेलं आहे, बी ई स एम पी ई एडचं निघलेलं आहे. ठीक आहे, अशा भरपूर सी ई टीचं निघलेलं आहे. सहा प्रकारचे सी ई टी या ठिकाणी दिलेले आहेत, त्यांचं स्कोअर कार्ड त्याला अवेलेबल आहे. पण यांचं स्कोअर कार्ड कधी आलं तर स्कोअर कार्ड आलं ॲन्सर की लागली, ॲन्सर की आता तुमच्याकडे आलेली आहे. ॲन्सर की लागल्यानंतर एक आठ दिवसात, आठ डेजमध्ये यांचं स्कोअर कार्ड यांच्या लॉग इनमध्ये आलेलं आहे. आता तुमचं कशामुळे लेट झालं तर तुम्हाला माहिती आहे, ऑब्जेक्शन ट्रॅकर वगैरे पद्धत असते, रिॲड्रेसल पद्धत असते, ह्या पद्धतीमुळे तुमचं स्कोअर कार्ड लेट झालं आणि रिझल्ट लेट झाला. रिझल्ट लेट झाल्यामुळे कॅप राऊंडवर परिणाम होतो विद्यार्थी मित्रांनो. कॅप राऊंड थोडे उशिरा स्टार्ट होतात, पण काही हरकत नाही, लवकर लागून जाण्याची आपण मेल करत राहू सी ई टीला. तुम्ही जर सपोर्ट आपला चॅनलला सपोर्ट दाखवला तर तुम्हाला ते मेलचे स्क्रीनशॉट देखील दाखवेल मी की मी मी असे सी ई टीला मेल केले, लवकरात लवकर रिझल्ट लागून द्या असं म्हणून एक विनंती रिक्वेस्ट म्हणून आपण विद्यार्थ्यांकडून टाकू शकतो. ठीक आहे, ऑल स्टुडंट म्हणून. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमचं कधी लागणार आहे तर आता तुमची आन्सर की P C B P C M ग्रुपची लागलेली आहे. ठीक आहे, तर P C M P C B ग्रुपची आन्सर की तर लागलेली आहे, पण रिझल्ट स्कोअर कार्ड कधी येणार? तर स्कोअर कार्ड हे आज तारीख सांगतो तुम्हाला, लाईव्ह प्रूफ दाखवतो. आज तारीख जी आहे ती सत्तावीस आहे, वरती तुम्ही पाहिलेच असेल सत्तावीस तारीख आहे. तुमचं स्कोअर कार्ड हे एक एकतीस तारखेला नाही, एकतीसला सुट्टी आलेली आहे. तुमचं स्कोअर कार्ड हे जे एक तारखी ते तीन तारखेदरम्यान मिळून जाईल. ठीक आहे, आणि तुमचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला आधी सांगितलेला आहे जूनच्या सेकंड वीक, म्हणजेच तुम्हाला तारीख देखील सांगतो मी, जूनच्या सेकंड वीकमध्ये पंधरा ते वीस तारखे प जूनपर्यंत तुमचा रिझल्ट लागणार आहे. शंभर टक्के हा ही तारीख फिक्स धरा. आजची तारखेला तुम्ही व्हिडिओ पहा, आज तारीख किती आहे वरती पहा, सत्तावीस. मी सत्तावीस तारखेला सांगत आहे, तुम्हाला प्रूफ दाखवेल, ठीक आहे. सत्तावीस तारखेला ता सांगत आहे पंधरा ते वीस जून, पंधरा ते वीस जून या दरम्यान तुमचा रिझल्ट लागेल, ठीक आहे. या दरम्यान, ठीक आहे, फिक्स तारीख नाही सांगितली, या दोन पाच दिवसाच्या दरम्यान कधीही रिझल्ट लागू शकतो. स्कोअर कार्डची तारीख सांगितली एक ते तीन तारखेमध्ये येऊन जाईल, ठीक आहे. भेटूया पुढच्यामध्ये, अशा सपोर्ट राहू द्या. धन्यवाद.